नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. सासुरेत विवाहितेने गळफास घेऊन जीवन संपवले. बार्शी तालुक्यात उडाली खळबळ. सासुरे तालुका बार्शी येथील राहत्या माळवदाच्या घरामध्ये सराला दोरीने गळफास घेऊन छत्तीस वर्षीय विवाहितेने आत्महत्या केली. ही घटना सोमवारी तारीख तेराला दुपारी घडली. तस्लीम आदिल सय्यद असे मृत महिलेचे नाव असून तिने कोणत्या कारणावरून आत्महत्या केली हे अद्याप अस्पष्ट आहे. तस्लीम यांचे पती आदिल सय्यद हे प्राथमिक शिक्षक आहेत. तस्लीम या सासुरे येथील घरी राहत होत्या. त्यांनी दीर युनुस सय्यद यांना मुलगी आलिया ही शाळेत सोडून येण्यास सांगितले. त्यानंतर दिराने पुतणीला शाळेत सोडले आणि सासुरे गावी परतले. त्यानंतर दुपारी पुन्हा सासुरे येथून पुतणीला आणण्यासाठी शाळेत गेले. तिला घेऊन पुन्हा घरी आल्यानंतर भाऊजाई तस्लीम दिसून आली नाही. त्यामुळे त्यांनी शोधाशोध केली असता तस्लीम या आतील घरामध्ये माळवदाच्या सराला दोरीने गळफास लावून आत्महत्या केल्याचे दिसून आले. त्यांनी तात्काळ ही घटना वैराग पोलिसांना कळवली. त्यानंतर वैराग पोलीस ठाण्याचे निरीक्षक कुंदन गावडे, उपनिरीक्षक Pratapsinh Jadhav, police constable Pradeep Chavan, Akash Pawar, police Patil Sheetal Karande यांनी घटनास्थळी भेट दिली. तस्लीम यांच्या पश्चात पती, अकरावीत शिकणारा एक मुलगा आणि बी एस सी शिकणारी एक मुलगी अशी दोन अपत्ये आहेत.